सांग सांग भोलानाथ, सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ. भोलानाथ, दुपारी आई झोपेल काय? लाडू हळूच घेताना आवाज होईल काय? भोलानाथ, भोलानाथ, सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? भोलानाथ, भोलानाथ, खरं सांग एकदा, आठवड्यातनं रविवार येतील का रे तीनदा? भोलानाथ, भोलानाथ, सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? भोलानाथ, उद्या आहे गणिताचा पेपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखेल का रे ढोपर? भोलानाथ, भोलानाथ, सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? सांग सांग भोलानाथ, सांग सांग भोलानाथ, सांग सांग भोलानाथ.